सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 ड गटातून विजयी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या विरोधात सांगली जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मिरज सुधार समितीच्या सदस्या सौ आरिफा काझी आणि प्रभाग क्रमांक 6 अ गटातील MIM पक्षाच्या उमेदवार सौ शाहिस्ता पिरजादे यांनी याचिका दाखल केली असून बागवान यांना तिसरे अपत्य असल्याचं तसेच बागवान यांच्या पत्नीच्या नावे थकीत घरपट्टी असूनही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मैनुद्दीन बागवान यांचा अर्ज अपात्र केला नसल्याची तक्रार याचिकेमध्ये केली आहे. यंदाची सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. उमेदवारी छाननीवेळी प्रभाग क्रमांक 6 ड गटातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार मैनुद्दीन बागवान यांच्या विरोधात 2 हरकती दाखल झाल्या होत्या. त्यातील महापालिकेचे वाहन भाडे संदर्भात हरकतीवर सुनावणी झाली. मात्र बागवान यांच्या पत्नी सौ कौसर मैनुद्दीन बागवान यांच्या नावे असलेल्या मिळकतीचे घरपट्टी थकीत असल्याबाबत हरकत घेण्यात आली होती. नंतर हरकतकर्त्यांनी हरकत मागे घेतली. मात्र सदर हरकतीवर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी स्वतंत्रपणे सुनावणी घेणं आवश्यक असताना सुनावणी न घेता बागवान यांचा अर्ज पात्र ठरवला. मैनुद्दीन बागवान यांना तिसरं अपत्य असून सदर अपत्याबाबत बागवान यांनी त्यांच्या नामनिर्देशन पत्रात व प्रतिज्ञापत्रात माहिती लपवल्याची तक्रार मिरज सुधार समितीच्या सदस्या सौ आरिफा काझी आणि प्रभाग क्रमांक 6 अ गटातील MIM पक्षाचे उमेदवार सौ शाहिस्ता पिरजादे यांनी ॲडव्होकेट ए. ए. काझी यांच्यामार्फत जिल्हा न्यायालयात 2 वेगवेगळ्या दाखल केलेल्या याचिकेत केली आहे. याचिकाकर्त्यांनी दाखल केलेल्या तक्रारीत माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांचा तिसरा अपत्याचा मुद्दा उपस्थित केल्याने या याचिकेबाबत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात उत्सुकता निर्माण झाली आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.